उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथील शंकर हरकरे यांच्या मालकीचा ट्रक वनविभागाने जप्त केला होता. तो ट्रक वनविभागाच्या ताब्यात असताना चोरीला गेला. सदर व्यक्ती आणि त्यांची मुलगी दोघेही दिव्यांग आहे. वारंवार पायपीट करून त्यांना न्याय मिळाला नाही. त्यामुळे शंकर हरकरे यांनी उपोषण सुरू केले. त्याची दखल अजून घेण्यात आली नाही. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने वनविभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले.
साहेब, तुम्ही इथं ब-
कोणाला?
नाही, आपलं आमचं असं म्हणणं आहे सर की तुम्ही जे
तुम्ही आपल्या तुमचे जे स्वामी आहे ना, त्यांना इथं बोलवा, त्यांना आमच्या समोर उभं करा, आम्हाला विचारून बोला ना.
हां. हो, बोलावलं बोलवलं आम्ही आम्ही बोलवलं होतं त्याशी दोन दिवसापूर्वीच आले इथं ते.
मग त्यांना आता
चर्चा झाली त्यांच्याकडे, त्यांना विचारलेलं आहे.
त्यांना अहवाल आले, सगळे झाले, त्यांच्याजवळ सगळं आहे साहेब, पण ते प- पाठीशी घालत आहे. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो.
नाही नाही, पाठीशी असं काय घालत नाही
आमचं
अरे साहेब, तुम्ही
आम्ही.
हे म्हणणं आहे सर, आमचं हे म्हणणं आहे सर की तुमच्या.
असं म्हणता.
शंकर पिराजी हरकरे, राहणार ढाणकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. माझी गाडी मेट शिवारात फॉरेस्टवाल्याने वन विभागानं पकडली होती, मातीची रॉयल्टी असताना पकडली. नंतर दोन महिने तिथं ठेवली, त्यांची एक लाख रुपयाची मागणी होती. नंतर त्यांनी दंडात्मक कारवाई केली, सात हजार रुपये दंड आकारला माझ्यावर. दंड भरायला गेलो असता ते म्हणाले गाडी तुझी चोरीला गेली. त्यांच्यासाठी मी उपोषणाला इथं बसलो आहो, आमरण उपोषणाला.
आता काय मागणी केली आहे तुम्ही?
यांना निलंबित करावं म्हणजे मला गाडी देण्यात यावं. देवाभाऊ शिवरामवार मनसे जिल्हा अध्यक्ष यांच्या मदतीने इथं बसलेलो आहो.
किती दिवस झाले तुम्हाला?
आजचा आठवा दिवस आहे.
शंकर पिराजी हरकरे या नावाच्या व्यक्तीवर अन्याय झालेला आहे. ते ढाणकी येथे रहिवासी आहे, ते अपंग आहे, दिव्यांग आहे, त्यांची मुलगीसुद्धा दिव्यांग आहे आणि त्यांचा टिप्पर हा चुकीच्या पद्धतीने तेथील वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जप्त केला होता. तो जप्त केल्याच्या नंतर तो त्यांच्या अधिकारातून चोरीला गेला. तो चोरीला गेला. आता या घटनेला फेब्रुवारी महिन्यापासूनची ही घटना आहे आणि तेव्हापासून तो व्यक्ती अन्यायग्रस्तपणे इकडे तिकडे फिरत आहे. त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर साहेब आणि बाकीच्या अधिकाऱ्यांना निवेदनसुद्धा दिलं, त्याची कुठलीही दखल घेण्यात आली नाही. त्यानंतर आठ दिवस झाले ते शंकर पिराजी हरकरे हे उपोषणाला बसलेले आहे. आमरण उपोषण त्यांचं इथे चालू आहे. त्याचीसुद्धा दखल कुठल्याही अधिकाऱ्यांनी योग्य पद्धतीने आजपर्यंत घेतलेली नाही. त्यामुळे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक आज इथे ठिय्या आंदोलन करणार आहे आणि त्या संदर्भाने आज आम्ही सगळेजण इथे जमा झालेलो आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण.